जय भवानी, जय शिवाजी. तुम्हाला आजचा माझा विषय कळलाच असेल. होय, मी आज तुमच्यासोबत बोलणार आहे महाराष्ट्राचे आराध्य दैवत, दुर्ग संस्कृतीचे निर्माते श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे गडकिल्ले याबद्दल. कारण नुकतेच देशाचा शिववारसा असलेल्या बारा गडकिल्ल्यांचा युनेस्कोने जागतिक वारसा नामांकन यादीमध्ये समावेश केला आहे. ही गोष्ट तमाम भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची आहे. महाराष्ट्र म्हणजेच महान असे राष्ट्र की जिथे छत्रपतींनी मावळ्यांना हाताशी घेऊन निर्माण केले आहे गडकोटांचे साम्राज्य. गडकिल्ले हा स्वराज्याचा अविभाज्य घटक आहे. गडकिल्ले महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक गडकिल्ला छत्रपतींच्या स्थापत्यशास्त्राचा अद्भुत आविष्कार आहे. रायगडासारख्या इतक्या उंच किल्ल्यावर सुद्धा छत्रपतींच्या सैन्यात हत्तींचा समावेश होता. आजही जो किल्ला चढताना आपली दमछाक होते किंवा कित्येक जण तो चढूही शकत नाही, इतक्या अरुंद आणि अवघड वाटेने हत्ती वर कसे गेले असतील प्रश्न पडतो ना? तर महाराजांनी ही हत्तीची पिले डोलीतून वर नेली होती आणि त्या पिलांचं गडांवर संगोपन करून हत्तींचे दल निर्माण केले होते. रायगडावरील राजदरबार असो, हिरकणी बुरुंज असो, प्रत्येक ठिकाणी त्या काळामध्ये वापरलेले तंत्रज्ञान आपल्याला आजही अचंबित करते. आणि म्हणून मी तर म्हणेल, बालेकिल्ला या शब्दाचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर प्रत्येकाने एकदा तरी राजगडाला भेट देऊन बालेकिल्ला चढलाच पाहिजे. महाराजांनी फक्त सह्याद्रीवरच आपलं अधिराज्य गाजवलं असं नाही, तर समुद्रमार्गी होणारे आक्रमण रोखायचे असतील, समुद्रकिनारे सुरक्षित ठेवायचे असतील तर जलदुर्ग बांधले पाहिजेत या उद्देशाने त्या काळात समुद्रात किल्ले बांधण्याचा महाराजांचा विचार त्यांची प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि दांडग्या व्यवस्थापन शास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. समुद्रात असणाऱ्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरती गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, उत्तम शौचालये आहेत. यावरून महाराज पर्यावरण आणि जलप्रदूषणाबद्दल किती जागरूक होते हे आपल्याला दिसून येते. सह्याद्रीच्या कुशीत निर्माण केलेल्या प्रत्येक गडकिल्ल्याला रक्तरंजित असा इतिहास आहे. प्राजक्ताच्या सड्याप्रमाणे मावळ्यांच्या रक्ताने इथल्या प्रत्येक पत्थराला अभिषेक घातला आहे.
हे स्वराज्य सहजासहजी निर्माण झालेले नाही, कारण शिवाजी महाराज हे काही वारसा हक्काने राजे नव्हते. हे रयतेचे स्वराज्य त्यांनी स्वतः निर्माण केले होते. म्हणून फक्त जागतिक वारसा लाभलेल्याच नव्हे, तर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या प्रत्येक गडकोटांचे जतन आणि संवर्धन करून पुढच्या पिढीला आपला हा वैभवशाली इतिहास सांगणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे असे मला वाटते. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.